नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला लोकसभा मतदारसंघात ज्येष्ठ व दिव्यांगांच्या गृह मतदानाला प्रारंभ. करड्याच्या बहिणाबाईंनी बजावला मतदानाचा हक्क. अकोला लोकसभा मतदारसंघातील सातशे सव्वीस दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षापुढील एक हजार सहाशे बत्तीस मतदार अशा एकूण दोन हजार तीनशे अठ्ठावन्न मतदारांना गृह मतदानाची सुविधा देण्यात येत आहे. त्याचा प्रारंभ आजपासून झाला. रिसोड तालुक्यातील करडा येथील बहिणाबाई बाजीराव देशमुख या आजीबाईंनी आपला मतदानाचा हक्क बजावला. अकोला लोकसभा मतदारसंघातील गृह मतदानाची सुरुवात रिसोड तालुक्यातून झाली. गृह मतदानासाठी प्राप्त विकल्पानुसार मतदार निश्चित करण्यात आले असून स्वतंत्र मतदान पथके नियुक्त करण्यात आली आहे. ही मतदान पथके मतदाराच्या घरी पोहोचून त्यांना मतदानाची सुविधा उपलब्ध करून देत आहेत. या सुविधेमुळे दिव्यांग व ज्येष्ठ मतदारांमध्ये आनंद व समाधान व्यक्त होत आहे. गृह मतदानाच्या तारखा निश्चित. गृह मतदानासाठी दिव्यांग व वृद्ध मतदारांना घरबसल्या मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मतदान यंत्रणा घरी येण्याच्या तारखा निश्चित करून देण्यात आल्या आहेत. या तारखांना घरी उपस्थित राहून मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुंभार यांनी केले आहे. रिसोड विधानसभा मतदारसंघातील मतदारांना गृह मतदानासाठी भेटीचा दिनांक तेरा व पंधरा एप्रिल असून किंवा आवश्यकता वाटल्यास दुसऱ्या भेटीचा दिनांक अठरा एप्रिल असा आहे. अकोट विधानसभा मतदारसंघ तसेच अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदारांना गृह मतदानासाठी भेटीचा दिनांक अठरा व एकोणीस एप्रिल किंवा आवश्यकता वाटल्यास बावीस एप्रिल असा आहे. बाळापूर मतदारसंघातील मतदारांना गृह मतदानासाठी भेटीचा दिनांक पंधरा व सोळा एप्रिल असून किंवा आवश्यकता वाटल्यास एकोणवीस एप्रिल असा आहे. अकोला पूर्व मतदारसंघातील मतदारांना गृह मतदानासाठी भेटीचा दिनांक पंधरा व सोळा एप्रिल असून किंवा आवश्यकता वाटल्यास दुसऱ्या भेटीचा दिनांक वीस व एकवीस एप्रिल असा आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांना गृह मतदानासाठी भेटीचा दिनांक अठरा व एकोणवीस एप्रिल असून किंवा आवश्यकता वाटल्यास दुसऱ्या भेटीचा दिनांक वीस व एकवीस एप्रिल असा आहे. सर्व संबंधित दिव्यांग व पंच्याऐंशी वर्षापुढील मतदारांनी नमूद दिनांकास घरी राहून निर्भयपणे मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.